इज्तेमासाठी तालुका स्तरावर विशेष बसेसची व्यवस्था करावी, सहाय्यक वाहतूक अधीक्षकांना MDO संघटनेचे निवेदन. परभणी हिंगोली या दोन जिल्ह्यांच्या जिल्हास्तरीय इज्तेमाचे आयोजन मुस्लिम बांधवांकडून दिनांक 1 व 2 जानेवारी रोजी करण्यात येत आहे. इज्तेमाला हजारोंच्या संख्येने मुस्लिम भाविकांची उपस्थिती राहणार आहे. इज्तेमा आयोजकांकडून परभणी शहरातील जिंतूर रोड उर्दू मदरसा परिसरात करण्यात आली आहे. यानिमित्त मुस्लिम बांधवांची हजारोंच्या संख्येत गर्दी लक्षात घेता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून दिनांक 1 व 2 जानेवारी रोजी परभणी हिंगोली जिल्ह्यातून जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा, गंगाखेड, पालम, वसमत, औंढा, सेनगाव, कळमनुरी तालुक्यातील इज्तेमासाठी परभणीकडे येण्यासाठी विशेष बस फेऱ्याची व्यवस्था करावी, अशी मागणी ST महामंडळाच्या नियंत्रक विभागाकडे सहाय्यक वाहतूक अधीक्षक SR Ausekar, Parbhani यांच्याकडे MDO संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच दिनांक 2 जानेवारी रोजी रात्री इज्तेमा समाप्तनंतर इज्तेमाच्या स्थळापासून परभणी हिंगोली जिल्ह्यातील मुस्लिम भाविकांना परत जाण्यासाठी तालुका स्तरावर ST बसेसची व्यवस्थाही करावी, अशी मागणी परभणी विभागीय नियंत्रकाकडे मायनॉरिटीज डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर, जिल्हा कार्याध्यक्ष शेख उस्मान, शेख इस्माईल, शेख शमसुद्दीन, शेख यामीन पटेल यांनी दिलेल्या निवेदनात केली आहे.